Kunal Dhepe. Kunal ढेपेले वैकत नाही असा अचलपूर तालुक्यात एकही माणूस नाही, पण नियतीच्या खेळापुढे कुणाल दिवंगत झाला. कुणालची रोज त्याच्या आईबाबाला आठवण येते तशी gavran_90 त्याची कायम आठवण येते. तर कुणालच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच्या घरी श्रीमद भागवताचा कार्यक्रम आयोजित करून या माध्यमातून कुणालले खास श्रद्धांजली द्यायला गेली. कोण्याही ठिकाणी फिरणारा, कोण्याही रुग्णालय घेऊन दवाखान्यात जाणारा, कोणी ॲक्सिडेंट घेऊन पडलेला कुणाल भगवंताला आवडला, कुणाले ते घेऊन गेले, कुणालले घेऊन गेले. अशा कुणालच्या स्मृतिप्रित्यर्थ त्याच्या गावात एक श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं होतं आणि त्या माध्यमातून कुणालले एक श्रद्धांजली दिली गेली. भागवतकार महाराज कुणालबद्दल काय बोलले हे ऐकून घ्या.
श्री भरतरावजी ढेपे यांच्याकडून यांच्या राहत्या घरी श्रीमद भागवताचं आयोजन केलेलं आहे आणि ते श्रीमद भागवताचं आयोजन किम निमित्त आहे सर्वांना माहीत आहे. आमचे उत्कृष्ट झळाळीचे लोकप्रिय आणि लोकांकरता बरंच काही करून चुकलेले असे असलेले आमचे कुणाल दादा या ठिकाणाहून आम्हाला सोडून गेले. महाराज, माणसं जरी गेले तरी माणसाच्या स्मृती मात्र कायम राहतात. आपल्याकडे एक गीत आहे, अशी पाखरे येती आणि स्मृती ठेवून या जाती. अशी पाखरे अनेक प्रकारची येत असतात, पण एक आणि जातातही. येणे आणि जाणे हा त्यांचा स्वभाव जरी असला तरी सुद्धा काही असे पक्षी असतात की त्या आठवणीमध्ये राहतात, नित्य स्मरणामध्ये राहतात. आणि तशाच प्रकारचे आमचे कुणाल दादा की आल्यानंतर गेले खरी, कमी वयामध्ये गेले. भगवंतानी अगदी वीस बावीसच्या जवळपासच भगवंतांनी बोलवून घेतलं, पण प्रत्येकाच्या आठवणीमध्ये, प्रत्येकाच्या स्मृतीमध्ये अखंड राहावं अशा प्रकारचं त्यांचं कार्य मात्र सतत या ठिकाणी तेवत आहे. एखादा दिवा ज्या प्रकारे प्रज्वलित असतो, तेवत राहतो, त्याच प्रकारे आमच्या दादाचं कार्य सुद्धा अखंड या ठिकाणी तेवत आहे प्रत्येकाच्या स्मरणामध्ये. आज मी चिंचोलीला गेलो असता त्या ठिकाणी राशेगावचे एक दादा भेटले, त्यांनी सुद्धा आवर्जून या प्रकारचं नाव सांगितलं की नाही होता. खरंच एक उत्कृष्ट अशा प्रकारचा, लोकप्रिय अशा प्रकारचं कार्य या पंचक्रोशीमध्ये सर्वांना माहीत व्हावं, माहीत होतं, अशा प्रकारचं त्याचं कार्य होतं. आणि शेवटी काय, नियतीच्या समोर कोणाची चालत नाही. आले देवाजीच्या मना तिथे कोणाची चालेना. आणि या न्यायानुसार त्यांनी या ठिकाणाचा निरोप जरी घेतला तरी तुका म्हणे एक मरणेची सरे उत्तमची उरे.
महाराज, माणसं गेल्यानंतर त्यांची कीर्ती राहावी आणि ती शेवटपर्यंत राहावी अशा प्रकारे त्यांचं कार्य आहे. आपण सर्वांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देऊया आणि भगवंताच्या चरणी प्रार्थना करूया, देवा अशा प्रकारच्या सत आत्म्यांना तू या पृथ्वीवर पुन्हा पुन्हा बोलाव आणि त्यांच्याकडून धर्म कार्य, त्यानंतर समाज कार्य सर्वच्या सर्व त्यांच्याकडून करवून घे आणि तशा प्रकारे त्यांचं दुःख सोसण्याचं बळ आमच्याही अंतकरणामध्ये आम्हाला समर्पित कर, अशा प्रकारे भगवंताला प्रार्थना करूया. गोपाल कृष्ण भगवान
भगवान की जय.
समर्पिली वाणी यशस्वी होण्याकरता ज्यांनी रात्रंदिवस प्रयत्न केले असे आमचे महादेवरावजी ठाकरे, त्यांच्या माध्यमातूनच या ठिकाणी ही कथा आणि त्यांनी सुंदर अशा प्रकार सर्व सहकार्य सर्व काही त्या, कारण कोणाचं सहकार्य असल्याशिवाय एवढा मोठा कार्यक्रम होत नसते. त्यांचं खूप मोठं सहकार्य या कुटुंबाला लाभलं आणि त्या माध्यमातून हा सुंदर अशा प्रकारचा कार्यक्रम झाला आणि बाकीच्या सर्वांनी त्याला हातभार लावला. त्यामध्ये स्वयंपाकाची सेवा आमचे अमोल भाऊ अशा आणि ऐकण्या, त्यानंतर सर्वात महत्व म्हणजे ऐकण्याची सेवा. कारण कितीही कार्यक्रम असला ऐकायलाच कोणी नसलं तर काय त्या कार्यक्रमाला चव आहे महाराज. म्हणून वक्ता तो वक्ताचे नव्हे श्रोते विन वक्ता हा. तुम्ही सर्व श्रोते मायबाप या ठिकाणी आलेत आणि भगवंताची कथा श्रवण केली, तुमच्याही चरणावर साष्टांग अशा प्रकारे दंडवत. आणि मी काही फार मोठा कथाकार वगैरे काहीच नाही, तुमच्याच कृपा आशीर्वादाने.
असा हा कुणाल आपल्यातून निघून गेला. कुणाल भलेही आपल्यात नसेल पण कुणालच्या आठवणी आहेत आणि कुणाल जिथून पाहत असेल नक्की विचारत असेल, दादा मला विसरले काय हो?